दिवस गुरुवार बाजार मथुरेचा. गवळणी शिलामार्ग सोडून आळमार्गे जात आहे. जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. चला गेलंच पाहिजे.
घ्या दोन.
खाली कच्च केळं विकते साली आलाय.
कच्च केलं रे भाऊ,
कच्च केळं विकते, कच्चे केळे खातो का मी?
तुला लागत ना पहिले कसा लिहा मग तू?
मी नाही होता तो.
हा मी नाही बा
हो मागे.
घे रे भाऊ लोणचं.
घेतो भाऊ खालचं
खालचं खालचं काय?
मुया आहे मुया
मुळा मुळा विकते का आता इथं त्याच्या बाजारात?
तोंडे लावायला पाहिजे ते ना, लोणचं आहे म्हणा बा खालचं आहे मुया आहे मुया.
खालचं काय? मुळा खात नसतो मी.
जेवणा टाइमला कसा मुया मागे राहता मग चिरी चालीन मग लोणचं चिरी खात नाही.
मी नाही तो. नाही, मी खात नसतो. हो मागे, हो मागे.
हा व मागे, हा व मागे आला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून, पावडर लावून व मागे लाला ला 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 लावून.
घ्या बासुंदी. अगं, अगं, अगं.
कुठे आगव, कुठे आगव, कुठे आगव?
ए, तुला अगं तरी बोले.
मग काय झालं बोंबलायला?
अगं ए मावशी बोलली. ऐ चांगलं तर बोलत आहे. ए मावशी, हे बाबाची माझी ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही.
हा
आला ना आला, हाताला धरलं धरलं तर धरलं, बघ ना किती जोरात जोरात दाबतोय ए बाबा.
दाबी बी आहे ना, दाबू दे ना, तुम्ही ब्याव सुई राहिली, त्यांनी ब्याव सुई राहिली.
हा अय नालायक, माझ्या हौसले होते, मला त्रास होतोय, त्याला हात सोडून सांग.
पहिला तर त्रास होईल वा, नंतर काही वाट दे ना,
ए नालायक, अगले जोर जोरात हात दाबतोय तर माझा हात सोडून सांग.
राहू दे ना, थंडी ना दिन येत ना.
मावशे हात सोडून सांग ना तुझ्या हातात.
ए बाबा ए कुठून आला काय आला? वडक नाही पाडक नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, घेणं इथे वडक नाही परिचय.
येते काय? हा
त्यामुळे हात धरला, परंतु चुकीच्या जागेवर धरला.
हा,
त्यामुळे हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
म्हणजे म्हातारी या मुलीचा हात धरला, चुकीच्या जागेवर धरला.
हाव सोड, हाव सोड, सोडला अंधारी इथं तो हात कातडा नाही ना काय तांबडा नदी कस का तुले
हात सोडायचा, तू सांगते त्या ठिकाणी धरायचं. हात सोडू, सोडला सोडला. इथं कुठे धरायला होते? हात केव्हा पुढे करते?
पुढे करेल होता पदर खाली बाजाराला.
कुठे निघाल्या? कुठे निघाल्या?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? हे म्हातारी, तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथे उभा आहे.
अगं आई गं, मावशी, ए मी तुला व्यायाम पडते.
अशी बेम काढत नको जाऊ हा.
मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्यानं कोण आला का?
हा ही दडा
अरे इजळा आहे का मी?
तो काही दडा आहे का व?
इजळा नाही,
तो प्युअर थक्का आहे ना.
मारेल खाली एक बुक्की.
मारील साली.
म्हातारी माझी ओळख केली नाही.
हा तुला वर खायला काही कंपाळी बोर्ड आहे?
म्हातारी अगं मला ओळखा.
हा पोरी हो बाहुले वय का सुटणार?
काय ग?
ओय वय सुटणं दोन चार याला लाव मला मागे. अगं ओळख नाही सुटला. ओळखा म्हणजे माझी ओळख करा. मी देव आहे देव. कोणाला सांगणार नाही ना?
हो नाही नाही
म्हातारी मी देव आहे देव देव देव
कोणे भाऊ तू देव आहे आवड म्हणा सकलो माकलो खिंग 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 खूप बंद कर. आवड म्हणा बाबू लाकडू असा ना पहिले आमना गावमा चार कुत्रा मरी जायलेच बरं. पाचवा नंबर तुला लटकी जाईल त्या बी असाच राही राही गुतत गुतत बुकी राहता. तू देव आहे वय भाऊ बकल्या मिकल्या सोड वय कोणा डोरं चारा तरी नाही जाई उठणार सुटणार म्हणे देव आहे म्हणे देव.
देव आहे.
अहो असा देव होता
का काय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बना, कोणी बी उठान सुटाव देव बना.
हा
ही गोकुळ नगरी कशी चालत होत होते?
देख ना. हा पाहिले ते देव कसे होते
मावशी काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते. आणि हा देव कसा आहे बिगर दाढीवाला बोकड्या,
देख ना. त्या खुट्या काट्या आहेत त्या काढायला बी 30 रुपयांनी ते ना बा जुनी पेट ना सदरा गाली उडान म्हणे मी देव आहे देव.
बघ ना.
ते कड बी कोण चोरीला येईल काय माहिती. हा बोल नको. आणि आवाज देव होता काय मोठं तोंड तरी सांगितलं ना मी देव देव.
मावशी ते देव कसे होते?
लाज बी वाटत नाही त्याला. कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
काळ्या सावळ्या रंगाचे.
हा काळ्या सावड्या रंगाचे.
विटीवरती उभे.
विटा फोड राहता.
ए विटीवरती उभे, कटेवरती हात, कटकुड आहे ना आलाय कसा तू काय काय असं आहे का?
हा विटेवर उभे, कटेवर हात, जागा चुकाय गई ना थंडी मग जात ना तसं.
असं कटेवरती हात.
हा असं कटेवर हात.
बेबी हिरा बाजू खाते ना आलाय का कली थोडीशी बेबी हिरा.
बोंबी निर्वा भाऊ लागे नचक नाले. हा बेबी हिरा गवताचा बारा
आणि डोक्यावर का मावशी? ए गवताचं भारा नाही अगं, मोत्याचं तुला असलंच पाहिजे आणि शोभलंच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
म्हातारी तोच मोत्याचा तुरा मला शोभला पाहिजे.
हा शोभणार नाही भाऊ येला नजार.
मला काय शोभेल याला ना जा. म्हातारी माझी ओळख अशी पटत नाही.
हा
सर्व मुलींना म्हणा आपापल्या रांगा धरा.
पोरी हो तुमना तुमना रांडा धरा.
अगं उलटली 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 ग.
का बरं उलटाले मी म्हैशे का?
तसं नाही मावशी, शब्दानं उलट बोलली. असा खेळा शिस्त पळा म्हणजे लाईन धरायला ही ना.
लाईन धरा लाईन
हाय ती लाईन नको धरू, ही लाईन धरायला लाव.
लाईन धरा पोरी हो. डेबड्या डुबड्या काढू नका. डिझाईन कधी मध्ये दिसत ना. जीवबायान काय डिझाईन जरा अशी होई नाही तर मग.
बाई
मागून काय टोची राहणार भाऊ?
अगं म्हातारी माझा माझा उभा आहे ना मी इथे.
कसाले माझा माझा उभा आहे.
माझा माझा उभा होतो ना आधी.
टोचीन टोची राहणार आणि उभा होता ना तता वय तता.
अगं तू अशी उभी होती आणि मग मी असा होतो.
हा काय नको जाऊ, डबल चान्स मारा मागे तू. हवा पोरी तुम्ही वाकडी होई गेला व लाईन गायशी मत मा खूपच
काय वा माय काय मला तर तुम्ही वाकडी दिशी राहिली वा माय.
मन नवरान म्हणे पहिलेच वाकडी करी ठेले वा माय,
मग तिला अशी ठोकी ठाकी शिदी करले ना बाई.
परत वाकडी होई जात ना बहीण.
म्हातारी सरळ लाईन धरली, करू सुरुवात.
हा हाव थांब रे भाऊ, तुम सुरू करा नाही ना तताईन जाऊ दे भाऊ.
इकडनं काय झालं?
तताईन ओरिजिनल माले आता गट्टा कुट्टा पडेल रोड तता जशी हवा काशी आता
साले तोंडावर तुकडवते का? तोंडावर तुकडवते का? माझी ओळख सांगायला सुरुवात करतो.
सांग.
ईश्वरकर्ताने केली करणी कुणाचे साधिना धंदा, बहुमोलाची मुरली बनवली पंचतत्वाचा करुणी राधाची मुरली तिरा सारी तीनशे साधा, नऊ शीघ्र दावी गुंत त्याला पीठेमध्ये शोधा, वजन मुरलीची कळेना तुम्हाला गुरुचरणी संपर्क साधा, शीघ्र बाबू म्हणे निघून गेला ज्ञानाचा पडदा.
बोला कुंडली गवर्धा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, शिवली बाबा की जय, साई बाबा की जय, गुरु बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय. बोला पीर साई बाबा की जय. सूर्य गोला प्रकाश पडला, सूर्य गोला प्रकाश पडला, आडवा डोंगर दयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर दयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर दयाला माझा नमस्कार,
आडवा डोंगर दयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर दयाला माझा नमस्कार.
दाजीबाच्या वयात गडबड, दाजीबाच्या वयात गडबड, माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली, आली आली ग भागा बाई, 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 आली आली ग भागा बाई. ग ग ग ग ग ग काय मी करू कोणाला सांगू, हिंदू जावला, हिंदू जावला, हिंदू जावला. या शेजारी बाईनं बरं नाही केलं, या या राजानं बरं नाही केलं, बया.
आय मावशी, अगं काय केलं?
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. संपूर्ण ओळख सांगा.
राधे आरे आरे आ, चलिए ये राधे रानी, हाँ चलिए ये राधे रानी जमुना की तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर,
लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर.
चलिए ये राधे रानी, चलिए ये राधे रानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर,
लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर.
ढूंढे निराला मुझको दिल मेरा खो गया, ढूंढे निराला मुझको दिल मेरा खो गया, ऐसे बिन बतलाए वो तो मेरा हो गया, ऐसे बिन बतलाए वो तो मेरा हो गया. मैं तो तेरी बन गई मोर, मैं तो तेरी बन गई मोर, तेरी तकदीर आऊंगी होके दीवानी जमुना के तीर, आऊंगी होके दीवानी जमुना के.